श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय दुसरा. माणगावी गणेशपंतांच्या पत्नी रमाबाई ह्या गणेशपंत गाणगापूरला गेल्यापासून 12 वर्ष व्रतस्थ जीवन जगत होत्या. ग्रामदेवता याक्षिणीची सेवा करून आल्या गेल्यांना दानधर्म करीत होत्या. तसेच गुरुचरित्रा पोथीस प्रदक्षिणा घालून सदैव पती परत यावा यासाठी प्रार्थना करत होत्या. त्या आपल्या सासरेबुवांना पित्याच्या जागी मानून नित्य त्यांना वंदन करून गृहकार्ये पार पाडीत असत. दुपारच्या वेळी नियमित पोथी वाचणे, सहस्रवाती वळणे, अन्य कामकाज करत असत. एकभुक्त राहून सदैव पतीचे चिंतनात मग्न असत. पतिचरणाची आस त्यांना आता लागली होती. प्रातःसमयी सडा सम्मार्जन करून नित्यकर्मे आटपून त्या अश्वत्थाला प्रदक्षिणा घालून दत्तगुरूंचे स्तवन करत असत. जनात हसतमुख राहत असल्या तरी मनात मात्र पतिविरहाने दुःखी होत्या. दत्तप्रभूंजवळ प्रार्थना करत होत्या की हे दत्तप्रभू, तुझी लीला अगाध आहे. माझ्या पतीला लवकरच तू परत येण्याची बुद्धी दे. आणि लवकरच त्यांच्या तपश्चर्येला फळ आलं. गणेश भट माणगावी परतले व दत्ताज्ञेने संसारी स्थित झाले. गणेशपंतांच्या येण्याने रमाबाई आनंदल्या. ज्या पतीच्या दर्शनासाठी त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली त्याच्या एका दर्शनाने त्या सुखावल्या. माणगाव हे सृष्टी सौंदर्याने भरभरून नटलेले असे रम्य स्थान आहे. गणेश भट आणि रमाबाई यांची तपश्चर्या फळायची आता वेळ येऊन ठेपली होती. अवतार घेण्याची वेळ आता समीप आली होती. कुठलीही विभूती जेव्हा जन्म घेते तेव्हा त्यामागे पिढ्यानपिढ्यांची पुण्याई खर्ची पडत असते. सामान्य जनांच्या आकलनाबाहेर नियती आपले डाव खेळत असते. सर्व परिस्थिती त्याप्रमाणे जमून येते. इथे हरिभटांची दत्तभक्ती, गणेश भटांची दत्तभक्ती आणि माता रमाबाईची साध्वी वृत्ती यांचे फळ मिळण्याची वेळ आली. दत्तगुरूंनी शब्द दिल्याप्रमाणे पुत्ररूप घेऊन उदरी जन्म घेण्याची वेळ आली होती. जणू साऱ्या सृष्टीलाच आनंद झाला होता. वारा झुळझुळ वाहत होता. पाना फुलांनी वृक्ष बहरले होते. फुलांचा सुगंध साऱ्या आसमंतात व्यापला होता. पक्षी मधुर कुंजन करीत होते आणि अशातच रमाबाईंच्या शरीरात बदल होण्यास सुरुवात झाली होती.
कांती उजळली होती. मुखावरती तेज आलेले होते. जसजसा गर्भ वाढत होता तसतसं हृदयामध्ये एक प्रकारचे वैराग्य यायला लागले होते. रानोमाळ भटकावे, सर्व संग परित्याग करावा, एकांतात राहावे, संन्यास घ्यावा अशा प्रकारचे डोहाळे अवतार कार्याची नांदी देत होते. गणेश पंतांना काही कळेनासे झाले होते की हे कशा प्रकारचे डोहाळे आहेत, भविष्यात काय वाढवून ठेवले आहे हे त्या दत्तालाच ठाऊक. त्याच्या कृपाबळानेच काय ते होईल असे त्यांना वाटे. ज्येष्ठामध्ये वटसावित्रीचे व्रत सर्व स्त्रियांनी केले. आषाढ लागताच जलधारा बरसू लागल्या. वृक्ष, झाडी, पाने हरित झाली. हिरवेगार गालीचे पसरले. डोंगर हिरवे झाले. दऱ्या हिरव्या झाल्या. अवघी धरती हिरवा शालू ल्याली आणि सणांचा राजा श्रावण येऊन ठेपला. नाना अलंकार घालून नवनवीन वस्त्रे लेवून सौभाग्याचे दान मागण्यास स्त्रिया वारुळाला नागपूजनासाठी जाऊ लागले. श्रावण सरींनी अख्खा माणगाव न्हावून निघाला. सृष्टीमध्ये विविध रंगाची उधळण होत होती. नाना प्रकारची फुले उमलली होती. श्री गुरु प्रगटण्याची वेळ जवळजवळ येत होती. नारळी पौर्णिमा पार पडली आणि कृष्णा जन्माष्टमीचे वेध साऱ्यांना लागले. याक्षणी मंदिरामध्ये कृष्ण जन्माच्या सोहळ्याची तयारी करण्यात बालगोपाळ ग्रामस्थ व्यग्र झाले. रमाबाईंची हालचाल मात्र मंदावली होती. श्रावण कृष्ण पंचमीला पर्जन्याची संततधार लागली होती. जणू अमृतवृष्टी करण्यासाठी कृष्णमेघ बरसत होते. ग्रामनदीला पूर लोटला होता. जणू तिचा पानाही दाटून आला होता. टेंब्यांच्या घरी दत्त अवताराची घडी आली आणि श्रावण वद्य म्हणजेच कृष्ण पंचमीच्या शुभदिनी रश्मीरथाच्या आगमनापासून 26 घटिकांनी दत्तप्रभू अवनीवरती प्रगट झाले. नवजात शिशूचे ते ध्यान सूर्यासमान दिव्य भासत होते. कांती मऊ मुलायम होती. नाक चाफेकळीप्रमाणे होते. दोन डोळे हिरे भासत होते. मुखकमल ब्रह्मकमळाप्रमाणे महान, हनुवटी नाजूक आणि अजानुबाहू असे ते साजिरे गोजिरे दत्तप्रभूंचे रूपडे पाहून डोळ्याचे पारणे फेटत होते. पुत्र झाला, पुत्र झाला ऐकून गणेशपंत धन्य झाले. टेंबे पितापुत्रांनी एकमेकांना आलिंगन देऊन आनंद साजरा केला. गणेशपंतांनी स्नान करून दिवे लागणीच्या वेळेला नवजात बालकाच्या मुखामध्ये सुवर्णमध घालून प्रते ददमी मंत्र जपून जातक कर्म केले. हरिभटांनाही गहिवरून आले आणि त्यांनी गणेश पंतांना आलिंगन देऊन साखर वाटा सांगितले. बारशाचा दिवस आला आणि पाळणा विविध फुलांनी सजवला गेला. त्या सजवलेल्या पाळण्यात बालकाला ठेवून वासुदेव असे त्याचे नामकरण करण्यात आले. रमाबाई संतोष पावली होती. 12 वर्षाच्या तपश्चर्येची सांगता झाली होती. आंगडे टोपडे मणी मनगटी वाळे कपाळी तीट लावून दुपट्यात परमात्मा खेळत होता. रमाबाई त्याच्या बाललीला कौतुकाने पाहत होती. चौथ्या महिन्यात बाळाला ग्रामदेवता याक्षिणी मातेच्या पायावर घालून आणले. सहाव्या महिन्यामध्ये बाळाचे उष्टावन करण्यात आले. दही, मध, तूप मिश्रित भात अन्नपन्ने मंत्र जपून भरवण्यात आला. कलाकलांनी बालक वाढत होता. हरिभट आपल्या नातवाचे कौतुक पाहण्यात रममाण झाले होते. 3 वर्ष पूर्ण होताच चुडाकरण विधी करण्यात आला आणि विजयादशमीच्या दिवशी हरिभटांनी वासुदेवास श्री गणेशाय नमः ओम नमो सिद्धम या अक्षरांची ओळख करून दिली व वासुदेवाने मुळाक्षरे गिरवण्यास सुरुवात केली. आजोबांच्या हाताखाली वासुदेव शिक्षण सुरू झाले. पण वासुदेव इतर मुलांपेक्षा वेगळे होते. ज्या वयात मुले खेळ खेळतात त्या वयात वासुदेव शास्त्र, अध्ययन, स्वाध्याय, चिंतन, निसर्ग निरीक्षण यात रममाण होत. आजोबांनी शिकवलेले श्लोक वासुदेव घडाघडा म्हणत असे. वासुदेवाच्या शंकांचे निरसन, संगोपन करण्यात आजोबांचा दिवस जात असे. 5वे वर्ष लागताच हरिभटांनी वासुदेवास संस्कृत शिकवण्यास सुरुवात केली. समास, चक्रे, अमरकोश, अध्यायाची माहिती, अनेक स्तोत्रपठण अशा रीतीने वासुदेवाचे विद्यार्जन सुरू झाले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.